नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे आलेलो आहेत पालघर येथील शासकीय विश्रामगृह. अ, इंडिया सम्राट दैनिक नवे सैनिक हा जो वृत्तपत्र आहे, मराठी, इंग्रजी आणि हिंदी भाषेमधला हा वृत्तपत्र, आणि या वृत्तपत्राच्या माध्यमातून आपण काय काय करू शकतो, शासनाचे जे काही वेगळे विविध प्रकारचे जे उपक्रम आहेत, ज्या योजना आहेत, त्या सर्व योजना या वृत्तपत्राच्या माध्यमातून मला नाही वाटत आजपर्यंत कोणी केलेल्या असतील, पण हा वृत्तपत्र मात्र यावेळेस संपूर्ण भारतभर इंडिया सम्राटच्या माध्यमातून सर्व शासकीय योजना, म्हणजे त्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असो किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या, या सर्व योजना आपल्यापर्यंत म्हणजे जनतेपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचता येऊ शकतात, यासाठीच पालघर या ठिकाणी आजची ही मीटिंग घेण्यात आलेली आहे. या मीटिंगमध्ये सभासद नोंदणी होणार आहे, म्हणजे संपूर्ण अ, भारतभर याच प्रकारच्या अशा मीटिंग इथे चालत जाणार आहेत आणि अ, सर्व जे अ, सभासद आहे या ठिकाणी सभासद नोंदणी करणार, त्यानंतर पदाधिकाऱ्याची निवड केली जाणार, म्हणजे कोणाकोणामध्ये काय काय शक्ती आहे, कशा पद्धतीचे त्याच्यामध्ये जोश आहे, तो कुठल्या लीडरशिपवरती जाऊ शकतो, त्या माध्यमातून कशा पद्धतीनं पुढचे आणखी सभासद नोंदणी करू शकतो, त्याकरिता आपण करणार आहोत पदाधिकाऱ्याची निवड. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये आपण शाखा शाखेची बांधणी करणार आहे. ज्या पद्धतीनं संपूर्ण अ, भारतभर वेगवेगळ्या अ, जे अ, प- पक्ष आहेत त्या पक्षाच्या जशा शाखा असतात त्या पद्धतीने इंडिया सम्राटच्या शाखा सुद्धा संपूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात आणि वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहेत. त्या शाखा बांधणीचं आपण काम इथे करणार आहे. शासनाचे जे काही उपक्रम आहेत, ज्या काही योजना आहेत, त्या योजना सुद्धा आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी इंडिया सम्राटच्या माध्यमातून करणार आहे. आणि त्यासोबतच उद्योजक निर्मिती, म्हणजे आता हे उद्योजक करण्याकरिता आपल्याला नेहमीच कोणी कोणी बरेच जण बोलतात की उद्योजक निर्मिती कशी होऊ शकते, तर शासनाच्या C M E G P किंवा P M E G P च्या माध्यमातून वेगवेगळे उद्योग आपण तयार करू शकतो. त्याकरिता आपण अ, त्याला काय म्हणू शकतो आपण की सर्व्हिस इंडस्ट्री आहे किंवा मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहे किंवा ट्रेडिंग इंडस्ट्री आहे, या सर्व वेगवेगळ्या पद्धतीच्या इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम शासनाने दिलेले आहेत. त्या शासनाने कर्ज सुद्धा त्यासाठी उपलब्ध करून दिले आहे, त्यामध्ये बरीच Subsidy सुद्धा दिली आहे. याबद्दलची इत्थंभूत माहिती सुद्धा आपल्याला या अ, परिसंवादाच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि त्यानंतर आपण करणार आहोत पत्रकार प्रशिक्षण, म्हणजे पत्रकारिता काय असते, पत्रकार काय असतो आणि पत्रकाराला काय महत्व आहे, हा चौथा स्तंभ का बोलल्या जातं पत्रकाराला, त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी सर्व जनतेस देणार आहोत आणि सर्व पत्रकारांना देणार आहोत. जे जे आपल्यासोबत जुळतील ते सगळे पत्रकार म्हणून पुढे कार्य करतील आणि पुढे हा जो अ, मेळा आहे इंडिया सम्राटचा समोर समोर घेऊन जातील.
पत्रकारिता कशा पद्धतीने करता येईल, भारत सरकार किंवा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचे विविध प्रकल्प आपल्या एनजीओच्या माध्यमातून, त्याचबरोबर या ठिकाणी इंडिया सम्राटच्या माध्यमातून कशा पद्धतीनं समाजापर्यंत पोहोचवता येईल याचं पूर्णपणे गेल्या तेवीस वर्षापासून काम केलेलं आहे. आणि हे काम खूप जिम्मेदारीचं काम होतं आणि ते जिम्मेदारी गुरुजींनी गेल्या तेवीस वर्षामध्ये जपलेले आहे आणि ते कशा पद्धतीनं करायचं आपण थोडं चर्चा करणार आहोत. इंडिया सम्राट हा आपलं एक वृत्तपत्र आहे, त्यामध्ये इंग्लिश, मराठी आणि हिंदी तीन वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये आहे, बरोबर आहे. तिन्ही लँग्वेजचं वृत्तपत्र आपणाला या ठिकाणी ऑल ओव्हर इंडिया लेवलला आपणाला प्रकाशित करता येतो. तर इंडिया सम्राटचे संस्थापक मुंबईमधून आहेत, गेल्या तेवीस वर्षापासून काम केलेलं आहे. त्या कामाची चांगली पोचपावती या ठिकाणी त्यांना मिळालेली आहे. आणि आता आपणाला आपल्या माध्यमातून व्यापकता वाढवायचं आहे आणि मोठ्या लेवलला आपणाला काम करायचं आहे. आणि ह्या काम करत असताना पहिल्या फळीमध्ये आपण आहोत, एकदम पहिल्या फळीमध्ये. तर दोन महिन्यापूर्वी आपण कामाची सुरुवात केलेली आहे. दोन महिन्याच्या कालावधीमध्ये नियर अबाउट पावणे दोनशे पदाधिकारी नियुक्त होण्याच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे सव्वाशे पेक्षा जास्त पदाधिकारी नियुक्त झालेले आहेत, शंभर प्रोसेसमध्ये आहेत आणि जवळजवळ साडेचारशे पाचशे पदाधिकारीची चाचपणी आपण केली. म्हणजे साडेपाचशे लोकांची चाचपणी करून जे सक्षम आहेत अशा सव्वाशे लोकांची बांधणी केलेली आहे. येणाऱ्या पंधरा दिवस ते एक महिन्यामध्ये अजून शंभर लोकांची नियुक्ती होते. तर इंडिया सम्राटच्या माध्यमातून भारत सरकारचे विविध प्रकल्प, विविध योजना तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहे, तुम्हाला सक्षम करायचं आहे, लाभार्थी करायचं आहे आणि तेच डुप्लिकेशन तुम्ही काय करायचं आहे, खाली समाजापर्यंत पोहोचवायचं आहे. चांगला विषय आहे. ह्याच्यातून होणार काय, एक सामाजिक कार्य आपण करतोय, देशहिताचं कार्य करतोय, शासनाचं काम करतोय, त्यामुळे आपल्या परिवारालाही चांगल्या पद्धतीचे एक आयडेंटिटी मिळते, आपल्याला आयडेंटिटी मिळते, मान सन्मान प्रतिष्ठा आणि लाभार्थी म्हणून या ठिकाणी आपल्याला व्यवसाय. कसं काम आहे? आज आपण काहीही करत असू पण आपल्याला त्या ठिकाणी कुठे आपल्याला मान सन्मान मिळतो, आपल्याला इन्कम मिळत नाही. दोन्ही गोष्टी मिळतात पण त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या विविध फॅसिलिटी मिळत नाहीत. तर या ठिकाणी तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा पैसा आणि चांगलं काम करण्याचं एक तुम्हाला एक दुवा, एक आशीर्वाद मिळतो. समजा ह्यातल्या काही लोकांना विविध प्रकल्प आपण दिले, त्यांचा परिवार आपल्या बरोबर कसं राहिलो, रिलेशन बिल्ड होणार की नाही? म्हणजे तो टेम्पररी प्रोजेक्ट नाहीये, तो लॉंग टाइम प्रोजेक्ट आहे, आपल्या परिवारासाठी त्यांचा फायदा होऊ शकतो. तर असे सुंदर प्रकल्प या ठिकाणी भारत सरकारचे उपक्रम इंडिया सम्राटच्या माध्यमातून आणि आपल्या एनजीओच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवणे, बघा ऍज ए मेडिएटर म्हणून काम करणे, भारत सरकारचे उपक्रम आणि लोकांपर्यंत पोहोचवणे, मीडिएटर म्हणून काम करणे, सगळे प्रकल्प लोकांना समजून देणे, त्यांना लाभार्थी बनवणे, मीडिएटर म्हणून काम करता करता या ठिकाणी स्वतः लाभार्थी होणे आणि इंडिया सम्राटच्या माध्यमातून ते प्रकाशित करणे.
तुम्ही सक्षम बनावा म्हणून मी सरांना काय म्हणलं, सर तुमची आमची ओळख चांगली झाली साहेब, काही कारणामुळे झाली. आणि त्यामधून मी सरांना म्हणलं की खोत सर तुम्ही ऍक्टिव्ह दिसता. बघा आपलं जे कार्ड आहे ना, आपलं कार्ड ओळखपत्र, कार्ड म्हणतो म्हणजे ओळखपत्र मराठीमध्ये, ते ओळखपत्र माझं I S I आमदार खासदार अधिकारी वर्गांच्या मुलांकडे का असेल हो? प्रश्नच नाही माहिती तुम्हाला. ज्यावेळी मी तिथे ऍडिशनल कमी, मी तिथे कोणीतरी एक अधिकारी आहे, त्या अधिकारी आहे म्हणून मला भेटण्यासाठी हे ग्रस्त येणार, त्यांचा काम असणार पर्सनल, पण त्यांना आतमध्ये सोडण्यासाठी ह्या पत्राचा उपयोग करतात. त्याचा काही फायदा नाही करत कोणी, कोणी चोरण्यासाठी का. तो हा जो सिम्बॉल आहे मित्रांनो, हा सिम्बॉल ज्याच्या जवळ आहे तो एक सक्षम जिम्मेदारी व्यक्ती म्हणून नागरिक आहे. स्वच्छ नागरिक म्हणून तुम्ही आहात. तुमच्यावर जबाबदारी समाजाची पडलेली आहे. ही काळजी घेण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आता या ठिकाणी मी आलेलो आहे. काळजी कशी घ्यायची तुम्हाला माहिती आहे, पण ते कसं काळजीने सांभाळलं हे तुमच्यापर्यंत मला मांडायचं आहे. आणि खरोखरच ते राहू शकते का? ते आम्ही सांभाळू शकतो का? त्यासाठी आम्ही काय करू शकतो का? ह्यासाठी तुम्हाला फक्त मला मार्गदर्शनाचा फक्त आठवण करून द्यायची आहे. तुम्हाला सर्व माहिती आहे. तुमच्यामुळे आम्ही मोठे आहोत. आम्ही मोठे नाही, तुम्ही जर नाही, देव नाही तर भक्त नाही, आणि भक्त नाही तर देव नाही. फिनिश. इथे का कारोबार पूर्ण काय झाला, थांबला. म्हणून पहिली प्रथा ठेवायची, जनता आहे म्हणजे आम्ही आहोत, आणि आम्ही आहोत म्हणजे जनता आहे. हा ज्यावेळी तुम्ही संकल्प तुमच्या मनामध्ये ठेवाल त्याचवेळी तुम्ही पत्रकार बनाल, नाहीतर पत्रकार बनणार नाही. बाकी सगळे आहेत लोकनेते वगैरे, त्यांचं कामच आहे ते घटना करणं, घटना रक्षण करणं, हे त्यांचे नियम तयार करणं हे महत्वाचं आहे. दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालामध्ये इंडिया सम्राट हे नाव झालेलं आहे, त्यावेळी झालेलं आहे. आणि त्याचे पहिल्या त्यावेळी काली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालामध्ये आपण त्याची प्रश्नावली तयार करून ठेवली होती, देश काय होणार आणि देशामध्ये काय घडणार आणि कसं घडवायचं ते. इंडिया सम्राट आज इंडियामध्ये जगामध्ये सम्राटच आहे ना इंडिया.
अरे केव्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालामध्ये बाळ पंडितने काढलं ह्या पत्र. मला जोशी सरांनी काय विचारलं, मी जोशी सरांचा प्रिन्सिपल मध्ये होतो, मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, त्यांचा कोहिनूर मी माझ्याकडे सांभाळलं जात होतं, मनोहर जोशी त्यावेळेपासून कोहिनूर इन्स्टिट्यूट मध्ये नाही दादर.
मनोहर जोशी.
त्यावेळी मला सरांनी काय, मी त्यांचा काही वेगळा होतो, म्हणजे त्यांच्या जवळ एक होतो. सांगायचं म्हणजे का, सर्वात गोष्ट मला सर त्यावेळी लोकसभा अध्यक्ष होते, मी पत्रकारिता करायची, Times of India Maharashtra Times मध्ये करायची. त्यामुळे प्रॉब्लेम असा आला की आम्ही सगळेजण बसलो होतो त्यावेळी फोटो आहे का मात्र, असं कधी मी खोटं बोलणार नाही तुमच्या समोर. तर बाळासाहेब बाळासाहेब मला म्हणतात, बाळासाहेब हे इंडिया सम्राट, इंडिया नाव इंग्लिशमध्ये आणि सम्राट हा मराठीमध्ये कसं काय ठेवला? अहो त्याच्यामुळे काय करून ठेवलात तुम्ही? मी म्हणलं साहेब हे तुम्हाला आज नाही कळणार, इंडिया हा इंडिया सम्राटच असणार, हा आज नाहीये, आणि तो आजही सम्राट बनवणारा मनुष्य दुसरा तयारच झालेला आहे. तुम्ही काही सांगा, मी मोदींच्या बद्दल वाईट कधी बोलणार नाही, तुम्ही कोणीही बोला, कारण आपल्या पिढीला जिवंत राहण्यासाठी काही निर्माण केलेलं आहे ते त्यांनी केलेलं आहे पिढीला. आता ते तुम्हाला आज मिळत नाही, माय मिळत नाही, मला माहित नाही, त्यासाठी हा जन्म घेतलेला आहे इंडिया सम्राटने, त्यासाठी घेतलेला आहे. काही लोकांनी हा ज्यावेळी आम्ही हा ज्यावेळी प्रकल्प टाकला राज्यपालांकडे, त्यावेळी फार मोठा प्रश्न निर्माण झाला, ते पण मी तुम्हाला दाखवणार तुम्हाला आज. मी म्हणजे आमची टीम काय करत होती, किती वेळा आम्हाला हेअरिंग झालं शासनाकडे, हा उगाच मिळाला नाही सिम्बॉल, किती वेळा जावं लागलं, काय कोणाला करावं लागलं, का, का, काय कसं काय करावं लागते हे सुद्धा तुम्हाला कळून जाईल. त्यासाठी मला आज द्यावं लागलं का, तर बऱ्याच लोकांकडे शंका निर्माण झालेली आहे. अरे असं आम्हाला नाही आणि ह्यांना कसं काय? अरे बऱ्याच लोक, आणि त्याच्यामुळे काय झालं की अहो मोठे मोठ्या लोकांनी काय काय केलं, माझ्यावर ते केसेस केले. केसेस तर केस चालणार कशी, याचा नियम आहे मित्रांनो, केस कधीही चालणार नाही तुमच्यावर, तुमच्यावर सुद्धा. हे जे कार्ड आहे ना, त्या कार्डावर पत्रकारावर ते कधीही केस चालत नाही आणि पत्रकारला कोण लोन देत नाही, हे पहिली लक्षात ठेवा.
पत्रकार. त्यामुळे उद्योजक बनायचं आहे.
हे पहिली गोष्ट लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, पत्रकारावर ते लोकांचा लक्ष असतो.
बारीक का? पत्रकार हा सर्वात गोष्ट अशी आहे की हे जे टायटल दिलंय ना, ह्या टायटल मध्ये काय लिहिलं जाते तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या लक्षात येतं की तुम्हाला मुखतार पत्र दिलेलं आहे. हे टायटल आहे ना, तुम्हाला काही लिहायला दिलेलं आहे, जावा तुम्ही. चौथा स्तंभ शासनाचा आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्यावर ते केस चालत नाही. कोर्ट सांगतो की मी काय करू त्याच्यावर, ते भले मी काय करेन, चार दिवस तुमचा चॅनल बंद करून टाकेन, तेवढं मी त्याला देऊ शकेन सजा. बाई काय देऊ शकत? कारण का एकशे एकवीस या नियमानुसार फ्रीडम, त्याचा स्वातंत्र्य काढून टाकलं तर मी सुद्धा इथे राहू शकणार नाही, हे न्यायाधीशांना माहिती आहे. न्यायाधीशांना हे पण माहिती आहे की ह्यांचा जर मी स्वातंत्र्य काढायला गेलो तर आम्ही सुद्धा इथे राहणार नाही, कारण तिथे ते बसलेले आहेत ना, संन्याशी लोक बसलेले आहेत, काही करू शकतात. त्यामुळे काय करावं लागलं, तुम्हाला हे आठवण करून देतो. फार मित्रांनो, तुम्ही आयुष्यभर तुम्ही माझी आठवण काढणार. आपल्याला एक सोनं मिळालेलं आहे,
चोवीस कॅरेट.
चोवीस कॅरेट. गंमत अशी आहे की राज्यपालांना नव्हे राष्ट्रपतींना जी आर काढावा लागला, अध्यादेश. का? तर हे पब्लिकच्या हातात सगळं गेलेलं आहे. आम्ही आता जिवंत राहणार नाही. म्हणून त्यांनी काय करावं, न्यायाधीशांकडे राज्य राष्ट्रपतींनी पंतप्रधानांनी ह्यांनी एक कमिटी बनवून न्यायाधीशांकडे बेंच मध्ये टाकला विषय, बाबा हा आम्हाला तुम्ही वाचवा घटनेपासून. घटना सांगते, घटना, बाकी काय ते म्हणत. आणि ती घटनेनुसार आपल्याला हे सिम्बॉल ह्या इंडिया सम्राटला मिळालेला आहे. कोणाची शंका आहे?
कोणी आदेश दिलाय?
आणि दुसरी गोष्ट, यामध्ये शासनाने दोन हजार आम्ही बावीस मध्ये हा दोन हजार बावीस मध्ये शासनाने जी आर आज काढलाय दोन हजार पंचवीस मध्ये. कशाचा? कोणताही कार्यक्रम करायचा झाला सार्वजनिक तर संमती घेणं जरुरीच आहे. हे काल दोन हजार पंचवीसच्या तेवीस तारीखला काढलेलं आहे. आम्ही दोन हजार एक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालामध्ये घेतलेलं आहे परवानगी. दोन हजार बावीस मध्ये पास करून दिली राज्यपालांनी. किती? दोन हजार बावीस मध्ये राज्यपालांनी पास करून दिली. तुम्ही मला सांगा, खोत साहेब आहेत, खोत साहेब खालच्या काम करणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचणार की त्याच्याबरोबर अजून एक मनुष्य असणार त्याच्यानंतर पोहोचणार? सांगा बरं मला. खोत साहेब नाही पोहोचणार, त्याच्या खालच्या माणसापर्यंत तेवढ्याच पर्यंत खोत साहेब पोहोचणार. खोत साहेबांनी त्याच्या त्या माणसाला अधिकार दिला की बा ह्या माणसांना जे काय लागेल ते द्या, त्यांनी पत्र दिलं ना तुम्हाला, फिनिश. मग तुम्हाला अजून कशाचा अधिकार पाहिजे? तुम्हाला अजून काय कळायला पाहिजे? जी आर दिलेला आहे पत्रावर, ते प्रत्येकाच्या जी आर असतो ना, तो शासनाने उगाच ठरवलाय का? नोंदणी आहे ना तिकडे. मग अरे काय तुम्ही, मग तुम्ही काय कुशल कारागीर कशाचे? मग तसं जर नसेल तर कुशल कारागीर बनण्यासाठी आपल्याला तासन तास घटनेचा अभ्यास करावा लागेल, ते शोधून काढण्यासाठी, ते बघू तरी कशावरती आहे ते. म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्ही एका चांगल्या सक्षम व्यक्तीकडे आहात, पण मी एकटी व्यक्ती नाहीये. हा शासनाचा पेपर आहे, माझा पेपर नाही. आणि तुम्ही सुद्धा ठरवायचं की तुमचा पेपर नाही, जनतेचा पेपर आहे. म्हणून त्याला काय म्हणलेलं आहे, दैनिक नव्हे सैनिक.
सैनिक.
त्यामुळे दैनिक नव्हे सैनिक आहे. हा साप्ताहिक पेपर नाही आणि साप्ताहिक पेपर हा ठेवू शकत नाही, कारण एवढा पैसा तुम्ही आम्ही खर्च करू शकत नाही आणि शासनाचे फुकट हे प्रोजेक्ट आम्ही देऊ शकत नाही. मग आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन तो प्रोजेक्ट काय करायचा, शासनाला प्रदान करायचा. याच्या पुढचे मी उपयोग तुम्हाला फायदे सांगणार. एवढंच मी थांबवतो. अजून तुम्हाला का तर जाण्यासाठी बऱ्याच लोकांनी तरतूद केली होती, हे मला सांगावं लागलं. हे मला कळते, मला हे कळते की तुमची चळवळ, कारण मी ज्योतिषमध्ये पीएचडी आहे, मी असा कोणी नाहीये मित्रांनो. तुमच्या मनातलं कळण्यासाठी माझ्याकडे काय आहे हे मला माहिती आहे. म्हणून आज मी पंतप्रधान बरोबर माझा फोटो आहे आणि चौदा सर्टिफिकेट पंतप्रधानांनी मला दिलेली आहे, चौदा सर्टिफिकेट. त्या माणसाशी तुम्ही आहात. पंतप्रधानांच्या बरोबर जर फोटो आहे तर एकशे चाळीस करोडच्या लोकांबरोबर जर समजा पंतप्रधान निरीक्षण करतायत, संरक्षण करतायत, तर त्याबरोबर माझा पण तेवढाच हक्क आहे ना. म्हणजे त्याच्याबरोबर तुम्ही सुद्धा आलात ना, फिनिश. काही कोणाकडे विचारायचं असेल कायद्याबद्दल मला विचारा. अहो ऍडिशनल कमिशनरांना मी ते यायच्या अगोदर मी तुम्हाला काय बोललो, त्याची कारण अशी होती की त्यांना ते वाईट वाटणार.
याच्यामध्ये जर समजा ते अधिकारी वर्ग असले असते, म्हणून मी त्यांना म्हटलं मला दोन मिनिटं बोलायला द्या, नंतर मला बोलता आलं नसतं. तुमच्या मनातला जो खलखल आहे तो तुम्हाला प्रदर्शित करता आला नसता. खूप उघड्या मनाने मला बोलता आलं नसतं, कारण मी शासनाचा कार्यकर्ता आहे, शासनामध्ये आहे, आजही आहे मी. त्यामुळे मी त्यांच्या विरोधात बोलणं, त्यांच्या आतले हे काढणं हे मला ते पसंत होणार नाहीत. आणि तुम्ही सुद्धा सांगून ठेवतो की आपल्या गळ्यात ज्यावेळी हे पत्र असेल त्यावेळी तुम्ही शासनाच्या विरोधात कधी बोलायचं नाही. आणि तुम्ही कुटुंबाचे महत्वाची व्यक्ती असणार तर तुम्ही शासना कुटुंबाच्या विरोधात कधी बोलायचं नाही, हे एवढंच मी तुम्हाला सांगू शकेन. तरच हे पत्र राहील, नाही तर पत्र राहणार नाही. इथेच सांगून मी आता पुढे आपल्याला फायदे काय आहेत काय आहेत ते मी सांगेन. त्यानंतर पत्र कसं मिळालं हेही वाचून दाखवेन. मग आता तुम्हाला जेवायला काही साहेबांच्या अनुमतीने तुम्ही ठरवा, मी एवढंच सांगू शकतो.
Thank you very much. आपण दुसरा जो सेशन आहे ना, त्या सेशन मध्ये पत्र पत्रकारांना जे प्रशिक्षण आहे त्याबद्दल आणि योजना, महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या कुठल्या योजना आहेत, कुठले कुठले वेगळे वेगळे उद्योगधंदे आहेत जे उद्योगधंदे तुम्ही लोक करू शकता, त्यामध्ये सर्व्हिस इंडस्ट्री असू द्या, ट्रेडिंग इंडस्ट्री असू द्या किंवा मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असू द्या, या तिन्ही पैकी ज्या कुठल्या इंडस्ट्रीमध्ये आपल्याला जावंसं वाटतं, ते गार्मेंट फॅक्टरी असू शकते, पोळीभाजी केंद्र असू शकते, तुम्हाला शिलाई मशीन असू द्या, आणखी विविध असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे जे प्रशिक्षण आहे ते शासनाच्या माध्यमातून तुम्हाला कसे देऊ शकतो आपण, आणि आणि त्याच्यासाठी जो कर्ज आहे, ज्या पद्धतीचं कर्ज किंवा योजना जी आहे ती कशा पद्धतीने तुम्हाला मिळू शकते, त्याबद्दलचं संपूर्ण माहिती पुढच्या सेशन मध्ये आपल्याला मिळणार आहे. आपल्याला सांगू इच्छितो, हे जे मराठी, हिंदी, इंग्रजी साप्ताहिक आहे इंडिया सम्राट, दैनिक नवे सैनिक, नवा विचार, नवा निर्धार, नवा जोश, आपल्या सर्वांसोबत हा नवा जोश आपल्याला घेऊन जायचा आहे. त्यासाठी आपण नवीन विचार तयार केलेला आहे, नवा निर्धार केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. या मी विनोद कांबळे, sanvidhan Varta मुख्य संपादक, पालघर, ठाणे.